नमस्कार पाहूया आज दिवसभर फक्त आपल्या न्यूज या जर तुम्ही नवीन असाल तर आजच लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत स्मार्ट प्रीपेड मीटर विरोधात सामाजिक संघटना व सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी प्रीपेड विरोधी चळवळ उभी करावी असे आवाहन महाराष्ट्र राज्य वीज ग्राहक मंडळाचे प्रताप फोगाडे साहेब यांनी केले आहे पैसा ग्राहकांचा व मालकी अदानींची असा काहीसा प्रकार राज्यात सुरू आहे संपूर्ण राज्यातील शेतीपंप वगळता दोन पूर्णांक पंचवीस कोटी वीज ग्राहकांना स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्यासाठी सुमारे सत्तावीस हजार कोटी रुपये म्हणजेच मीटर बारा हजार रुपये खर्च केले जाणार आहेत यासाठी दोन हजार कोटी म्हणजेच प्रति मीटर नऊशे रुपये अनुदान केंद्र सरकारकडून मिळणार आहे एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून प्रत्येक ग्राहकाच्या बिलामध्ये प्रति युनिट तीस पैसे वाढ होणार हे निश्चित स्मार्ट मीटर बसवणे नाल म्हणून घोडा खरेदी करण्याचा प्रकार आहे यासाठीच प्रताप होगाडे साहेब यांनी केलेला हा खुलासा पाहूया ते काय म्हणतात महावितरण कंपनीने राज्यामध्ये सर्व ग्राहकांना स्मार्ट प्रीपेड मीटर्स लावण्याची तयारी सुरू केलेली आहे आणि तपासणी केली तर हे दिसून येतं की लिए, या स्मार्ट प्रीपेड मीटर्सचा सर्वसामान्य छोटे घरगुती ग्राहक तीनशे युनिटच्या आत वीज वापरणारे सर्वसामान्य छोटे व्यावसायिक अशा जवळजवळ दोन कोटीहून अधिक ग्राहकांना याचा काहीही उपयोग आणि फायदा होणार नाही आहे पहिली महत्त्वाची गोष्ट आहे या मीटर्सची किंमत ह्या मीटर्सची किंमत सध्या जे आपल्याकडे मीटर्स बसवले आहेत त्याची किंमत ही सोळाशे रुपयेपासून चार हजार रुपयेपर्यंत आहे पण हा मीटर बारा हजार रुपयाला खरेदी केले जाणार आहे इतकी प्रचंड रक्कम कशासाठी हा पहिला महत्वाचा प्रश्न आहे आणि याच्या पाठीमागचं अर्थकारण काय आहे हे कुणीही स्पष्ट केलेले नाही सव्वा दोन कोटी मीटर्स साठी सत्तावीस हजार कोटी रुपये लागणार त्यामध्ये केंद्र सरकारची सबसिडी फक्त एका मीटरला नऊशे रुपये म्हणजे एकूण दोन हजार कोटी मिळणार आणि पंचवीस हजार कोटी रुपयाचा खर्च त्याचं भांडवली खर्च धरला तरी त्याचा घसारा व्याज आणि संबंधित खर्च हा बोजा ग्राहकांच्यावर पडणार आणि त्यामधून एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून राज्यातल्या या सगळ्यात छोट्या सर्वसामान्य ग्राहकांचे वीज दर तीस पैसे प्रति युनिट वाढणार आहे याशिवाय मालकी अदानीकडं मॉन्टे कार्लोकडं एन सी सी नागार्जुन कन्स्ट्रक्शन कंपनीकडं जिनसकडं दहा वर्षाची मालकी म्हणजे आजची महावितरण कंपनी आणि उद्या येणारे खाजगी वितरण परवाना धारक यांच्या सोयीसाठीच ही योजना आहे ग्राहकांच्या सोयीसाठी नाही हे स्पष्ट आहे आज यू पीमध्ये बिहारमध्ये हरियाणामध्ये राजस्थानमध्ये या राज्यामध्ये जिथं मेट्रो बसवलेले तिथे ग्राहकांच्यामध्ये प्रचंड असंतोष आहे यू पी संगणक प्रणाली फेल झाली एक लाख वीस हजार ग्राहकांची वीज एकाच वेळी गेली महाराष्ट्रात सगळ्याच ग्राहकांची सुद्धा जाऊ शकते ऑपरेटिंग सिस्टम कशी आहे यावर सगळं अवलंबून आहे यू पी बिहार हरियाणा तिन्ही राज्यांमध्ये बिलं आर्बिट्ररी येतात दुप्पट तिप्पट येतात ह्या तक्रारी आहेत राजस्थानच्या लोकांनी तर हे मीटर स्वीकारले असले तरीसुद्धा पोस्टपेड प्रणाली चालू ठेवलेली आहे आणि महाराष्ट्रातसुद्धा आता निवडणुका तोंडावर आहेत म्हणून हे सरकार म्हणते की पोस्टपेड चालू ठेवू पण हा डाव आहे फसवणुकीचा हा पैसा ग्राहकांच्या हितासाठी नाही तर या कंपन्यांच्या हितासाठी आहे ही खाजगीकरणाची वाटचाल आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे त्याचा हा एक टप्पा आहे महावितरणमधले कमीत कमी वीस हजार अकाउंट आणि बिलिंगमधले कमी होणार आहेत रोजगार ही सगळी वाटचाल केंद्र सरकारचं जे मुळातलं धोरण आहे या वीज कायद्याच्या अनुषंगानं ग्राहकांना आता सेवा म्हणून वीज द्यायची नाही तर वीज ही एक विक्रीची वस्तू राहील आणि ग्राहक खरेदीदार राहील आणि उद्याच्या काळामध्ये ह्या सगळ्या सेवेची संपूर्ण जबाबदारी झटकून देऊन ती बाजार केंद्रित करायची या दिशेने वाटचाल आहे याला आमचा ठाम आणि स्पष्ट विरोध आहे महाराष्ट्र वीज ग्राहक संघटनेच्या वतीनं आम्ही राज्यामधले सर्व राजकीय पक्ष नेते कार्यकर्ते सर्व वीज ग्राहक संघटना सर्व वीज ग्राहक क्षेत्रातील जाणकार समाजसेवी संघटना औद्योगिक संघटना आम्ही सर्वांना जाहीर आवाहन करतो आहोत की सर्वसामान्य ग्राहकांचे तक्रार आणि हरकती नोंदवाव्यात कारण ग्राहकांना कोणता मीटर वापरावा याचे संपूर्ण अधिकार त्या ग्राहकाला आहेत वीज कायद्यातल्या कलम सत्तेचाळीस प्रमाणात मीटर निवडण्याचं स्वातंत्र्य ग्राहकांचं आहे त्यामुळं मला हा मीटर नको आहे मी हा मीटर घेणार नाही ही, ही पहिली मागणी आणि दुसरी मागणी या मीटरमुळे जो तीस पैसे प्रति युनिट उद्याच्या काळात एक एप्रिल पंचवीसपासून बोजा पडणार आहे मी हा मीटरच घेणार नसल्यामुळं याचा एक पैसाही माझ्यावर लागता कमाने ही दुसरी मागणी आणि शेवटचा महत्त्वाचा मुद्दा हे मीटर मोफत बसवणार म्हणतात ही बकवास आहे या मीटरमध्ये चोरी चोरी गळती कमी होईल म्हणतात ही बकवास आहे मुळात या लोकांना गळती कमी करण्याची इच्छाच नाही आहे हा खरा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि ही गळती कमी करायची असती तर गेली बारा वर्ष या मुद्द्यावर आम्ही भांडतो आज पंधरा टक्क्याची अतिरिक्त गळती आहे ती चोरी आणि भ्रष्टाचार आहे पंधरा टक्के म्हणजे पंधरा हजार कोटी रुपये दर महिन्याला दर वर्षाला चोरी आणि भ्रष्टाचार आहे तो थेट जागेवर गेल्याशिवाय थांबवता येणार नाही या मीटरलाही छेडछाड करता येते हे मीटर लावले तरी चोरी चालू राहणार आणि चोऱ्या जागेवर जाऊन पकडल्याशिवाय थांबवता येतं हे सर्व लक्षात ठेवून ग्राहकांनी या मीटर्सला विरोध करावा आणि प्रसंगी लाखोंच्या संख्येनं अर्ज दाखल करावेत आणि रस्त्यावरचं आंदोलन करायची तयारी ठेवावी Asalnya binambrah awahan, abiyasaloh gerakkan kerja tu, dan ni way.